शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कर्जमाफी होणार का असे सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. मित्रांनो, होणार तो कधी होणार आणि नाही होणार तो काय कारणामुळे नाही होणार? मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची ग्वाही दिल्याने शेतकरी त्या आशेवर बसला आहे. मित्रांनो, मात्र सरकारमध्येच एकवक्त्य नसल्याने अंमलबजावणीबाबत साशंकता आहे. कर्जमाफीच्या हवेमुळे विकास संस्थांच्या वसुलीवर परिणाम झाला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून वारंवार कर्जमाफीचे गाजर दाखवले जाते. मित्रांनो, मात्र मूळ दुखणं बरे करण्याची राज्य कार्यकर्त्यांची मानसिकताच नाही. मित्रांनो, त्यामुळे दर पाच वर्षाला शेतकऱ्यांना कर्जमाफीची वाट पाहावी लागते. मित्रांनो, महाराष्ट्रात दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजना आणली. मित्रांनो, दोन लाखापर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असतानाच पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान दिले. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणली. मित्रांनो, दोन लाखापर्यंतचे थकीत कर्ज माफ व पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान दिले. मित्रांनो, मात्र या दोन्ही योजनाचे पाच वर्षे भिचत घोंगडे ठेवले. या कर्जमाफीच्या पीक कर्जाच्या वसुलीवर वाईट परिणाम झाल्याने राज्यातील विकास संस्था आर्थिक अरिष्टात सापडल्या. मित्रांनो, महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा कर्जमाफीची घोषणा करण्यात आली. राज्याची आर्थिक स्थिती पाहता हे अशक्य असल्याचे खुद उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे जाहीरपणे सांगत आहेत. मात्र शेतकरी कर्जमाफीच्या आशेवर बसले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.